नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर थंबनेलवरून तुम्हाला कळलं असेल की चौकोनी गळ्यावर, आता चौकोनी गळ्यावर अतिशय सुंदर अशी आणि कमी वेळेत बनणारी ब्लाऊज डिझाईन आपण पाहणार आहोत. तर वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. खूप सुंदर आणि आकर्षक अशी डिझाईन होणार आहे. तर ब्लाऊजचं मेजर सांगते. तर उंची आहे म्हणजे पंधरा इंचाची उंची आहे, तर मी एक इंच जास्त घेतले, सोळा इंच आहे, म्हणजे टोटल एक इंच ॲड केले. शोल्डर घेतले सहा इंचाचे, आर्महोल सात, साडेसहा, पावणे सातपर्यंत ठेवू शकता. तर मी सात इंचाचा ठेवलेला आहे आर्महोल. आणि इथे हे बघा दीड इंचावर दीड इंचाचा अंतर ठेवून असा सेप देऊन घेतलेला आहे आर्महोलला. चाळीस छातीसाठी बनवते, तर छातीचा चौथा भाग आणि प्लस दोन इंच म्हणजे बारा इंचाची घडी घेतलेली आहे. आणि इथे टक्स मार्जिन क कमरेचं माप वगैरे टाकून सगळं एक्स्ट्रा एक्स्ट्राचं मार्जिन वगैरे ॲड करून ठेवलेलं आहे. फक्त इथे आता मी अर्धा इंच फक्त कट करणार आहे. हे बघा, सगळी मापं मी टाकत बसत नाही आहे, टाकतच नाही मी नेहमी शिवताना. इथे मी अर्धा इंच कमी करते, अर्धा पावणा इंच कमी केलं की कमरेचं माप बरोबर येतं टक्स वगैरे ॲड करून. तर आणि गळ्याची रुंदी घेतली आहे, कारण चौकोनी गळ्यात बनवायचा आहे, तर खूप असा आणि म्हणजे गळ्याची उंचीसुद्धा खूप जास्त आहे, तर खूप रुंद होऊ नये त्यासाठी मी गळ्याची रुंदी सव्वा दोन इंचाचीच ठेवते. आणि गळ्याची उंची आहे बारा इंचाची, तर यात तुम्ही कमी जास्त करू शकता, म्हणजे अर्धा इंच वगैरे कमी करू शकता, पण माझ्या कस्टमरला खूप असा मोठाच गळा हवा आहे, त्यामुळे मी बारा इंचाची ठेवलेली आहे, कारण ब्लाऊजची उंचीसुद्धा खूप जास्त आहे, तर बारा इंचाची. तर इथे मी सुद्धा वाटलं तर कमी करू शकते, अर्धा इंच किंवा पावणा इंच थोडासा कमी सुद्धा करू शकतो. आणि मी इथे गळ्याची रुंदी सव्वा दोन ठेवले, पण इथे थोडीशी मी जास्त ठेवले. इथे पाहू शकता तुम्ही, तर पाहू शकता हे बघा इथे पावणे तीन इंचाचं अंतर ठेवले, कारण इथे गळा रुंद झाला तरी चालेल ह्या साईडला, पण हे बघा इथे इथे आपल्याला रुंद करायचं नाहीये, कारण इथे जर रुंद केला तर आपल्या खांद्यावरून तो सरकेल, कारण म्हणजे चौकोनी पण आहे आणि म्हणजे उतरायला नको शोल्डर, त्यामुळे मी इथे कमी केलंय. तर इथे आता गळ्याची रुंदी कमी केली, त्यामुळे इथे शोल्डरसुद्धा मी थोडीशी कमी करणार आहे. तर हे बघा इथे मार्किंग केलेलं आहे. जर अडीच इंचाची इथे गळा रुंदी अडीच ठेवली असती तर ही शोल्डर मी एवढीच ठेवली असती, पण आता इथे मी ती पाव इंचाची कटिंग करताना कमी करणार आहे आणि पाव इंचाचाच डाऊन केलेला आहे शोल्डरला आणि आर्महोलचा सेप देऊन कटिंग करून घ्यायचा आहे. तर जे हे मार्किंग केले तसंच आता मी कट करणार आहे.
तर पाहू शकता हे बघा नेक कट केलेला आहे, म्हणजे बरोबर जे मार्किंग केलं होतं तसंच कट करून घेतलेलं आहे. आणि मेन मेन फॅब्रिक आहे ते मी थोडंसं एक्स्ट्रा ठेवते म्हणजे कटिंग करताना, कारण जेव्हा आपण अस्तर अटॅच करतो ना तेव्हा ते म्हणजे स्ट्रेचेबल असेल तर कमी जास्त होतं, त्यामुळे मी मेन फॅब्रिक एक्स्ट्राच कट करते आणि अस्तर आहे ते परफेक्ट मेजरमध्ये कट करते. तर पाहू शकता तुम्ही, मी हे बघा चारही साईडने मी थोडं थोडं एक्स्ट्रा ठेवलेलं आहे. आणि जेव्हा मी म्हणजे गळा जोडेन ना अस्तर मेन फॅब्रिकला तेव्हा एक्स्ट्राचं कापड कट करते. तर आता आपल्याला तुम्ही इथे म्हणजे कॅनव्हास लावूनसुद्धा म्हणजे चौकोन बनवू शकता हा. तर मी आता अस्तरवरच अटॅच करणार आहे गळा. तर हे बघा अशी म्हणजे जे कटिंग केले तशीच शिलाई करून घ्यायची आहे. हे बघा, तर हा वेअर केल्यावर असा होईल. हे बघा, तर आता इकडून शिलाई करून घ्यायची आहे. तर पाहू शक शकता हे बघा मेन फॅब्रिकला अस्तर अटॅच झालेला आहे. हे बघा चौकोनमध्ये शिलाई करायची आहे. इथे कॉर्नरला आल्यावर थांबून पुन्हा इकडे शिलाई करायची आहे. थांबून म्हणजे सुई इथे कॉर्नर आलं ना की सुई खालीच ठेवायची आणि मग दाब उचलून पुन्हा आपण स्ट्रेट शिलाई करायला सुरुवात करायची. म्हणजे काय होतं कॉर्नर ना अगदी व्यवस्थित येतो. तर इथे आता आपल्याला कॉर्नर कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून हे बघा शिलाई कट होणार नाही ह्या हिशोबाने. हे बघा ह्या हिशोबाने आपल्याला कॉर्नर कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे पलटी व्यवस्थित होईल. इथे सुद्धा छोटे छोटे कट मारायचे म्हणजे आपलं पलटी करता येईल व्यवस्थित. तर पाहू शकता हे बघा पलटी करून घेतलेलं आहे. हे बघा कॉर्नर कसे व्यवस्थित आलेले आहेत. तर इथून आता आपल्याला दाबटीप करून घ्यायचे आहे आणि हे पूर्ण फिनिश करून घ्यायचं आहे. मग आपण डिझाईन पाहूया. तर हे सर्व मी म्हणजे व्यवस्थित शिलाई करून एक्स्ट्राचं कापड कट करते, टक्स वगैरे टाकून घ्यायचे आहेत आणि मग पुढची डिझाईन सांगते. तर हे हे पहा, हे बघा टक्स वगैरे टाकून घेतलेले आहेत आणि ब्लाऊज हे बघा अस्तर वगैरे व्यवस्थित फिनिशिंग करून घेतलेलं आहे. हे बघा दाबटीप करून घेतलेले आहे. तर हा आपला आता बेस तयार झालेला आहे डिझाईनसाठी. तर आता हे मी जरा बाजूला ठेवूया आपण आणि आता डिझाईनसाठी जे कापड घ्यायचं आहे ते दाखवते किती घ्यायचं आहे. तर हे बघा हे साडीतलं म्हणजे सेम कलर आहे. तुम्ही एकाच कलरमध्ये ब्लाऊज असेल तरीसुद्धा ही डिझाईन बनवू शकता आणि दोन कलर असेल तरीसुद्धा बनवू शकता. तर मी आता हे एकच कलर वापरणार, एकाच कलरमध्ये बनवते डिझाईन. तर त्यासाठी हे कापड घेतलेलं आहे. कापडाची रुंदी आहे सहा इंच आणि उंची आहे म्हणजे हे बघा लांबीला घेतला आहे पंधरा इंचाचा. तर ह्याचे दोन समान भाग करणार आहे, म्हणजे दोन समान भाग करून घेते. सहा बाय पंधरा इंचाचा आहे, तर त्याचे मी दोन समान भाग करून घेतले, म्हणजे ही जी पट्टी झाली ती तीन इंचाची झाली, तीन बाय पंधरा इंचाच्या दोन पट्ट्या झाल्या. तर आता आपल्याला हे बघा इथे फोल्ड करून एक शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजे दोन्ही पट्ट्यांना पाव इंचाचं अंतर ठेवून एक स्ट्रेट शिलाई करून घ्यायची. तर हे पहा, हे बघा अशी शिलाई करून घेतलेली आहे. तर आता हे आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. तर आता ही मोठी पट्टी आहे म्हणून म्हणजे सुई नसली ना तरी हे पलट पलटी होईल. तर मी यांनी पलटी करते, तुम्ही सुईला धागा होऊन सुद्धा पलटी करू शकता. तर हे पहा पट्टी पलटी करून घेतलेली आहे. हे बघा ह्या हिशोबाने, आणि थोडीशी प्रेस केले म्हणजे ही शिलाईचं मार्जिन म्हणजे शिलाईची लाईन आहे ती बाहेर आपल्या डिझाईनवर दिसणार नाही. तर अशा पद्धतीने हे करून घ्यायचे आहे. तर त्यासाठी लागणार आहे पेपर. तर पेपरची लांबी आणि रुंदी म्हणजे पेपरची हे बघा उंची घेतली साडेआठ इंचाची आणि रुंदी घेतले म्हणजे तीन इंचाची, तीन इंचापेक्षा कमी असेल म्हणजे जेणेकरून अडीच इंच होईल ह्या हिशोबाने आपल्याला बनवायचं आहे. तर थोडीशी मी एक्स्ट्राच घेतले. तर याच मेजरचं आपल्याला ह्या म्हणजे इतक्या पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत हे बघा. तर आता तशा मी काढून घेते. तर हे बघा अशा काढून घ्यायच्या आहेत. म्हणजे जितकी गळ्याची आपली रुंदी आहे तेवढ्या म्हणजे बसतील त्या हिशोबाने घ्यायच्या आहेत. तर पुढे सांगते मी. तर हे बघा ह्या आता पट म्हणजे जो कट केला आहे डिझाईनसाठी तुकडा पट्टीचा, तर त्याचा मी सेंटर करते. हे बघा, तर इथे सेंटर झाला आहे. तर आता धागा घेऊया आणि धाग्याने आपल्याला थोडंसं थोडीशी डिझाईन बनवून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने आणि गाठ मारून घ्यायची आहे. थोडंसं हाताने व्यवस्थित करून घ्यायचं. तर हे बघा अशा पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. तर इथे सुद्धा मी दुसरा सुद्धा बनवून दाखवते. हाताने थोडंसं हे करावं लागतं म्हणजे प्रॉपर शेप येतो सुंदरसा. तर पाहू शकता हे बघा मी रेडी करून घेतलेले आहेत. हे बघा सहा पीस घेतलेले आहेत. तुमचा नेक जितकी रुंदी असेल त्याप्रमाणे लागतील ते. तर मी आता याची रुंदी ठेवणार आहे. तर हा बघा हा पेपर घेतलाय, पेपरचं सेंटर करायचं आहे. तर सेंटरपासून गळ्याची रुंदी किती ठेवायची आहे ते पहिलं बघायचं आहे. म्हणजे पहिले हा सेंटर केला तर गळ्याची रुंदी मी आता म्हणजे साडेसहा इंच रुंद होईल ह्या हिशोबाने ठेवते. तर हे बघा साडेसहा म्हणजे मी सव्वा तीन सव्वा तीनवर मार्किंग करते. हे बघा आणि एक एक इंच आपलं मार्जिन राहील शिलाईमध्ये. हे बघा तर चॉकने दाखवते, दिसत नाही, हा सेंटर आहे. आणि हे बघा म्हणजे गळ्याची रुंदी साडेसहा इंच फक्त नेक चौडा होईल आपला, ह्या हिशोबाने मी मार्किंग केलेलं आहे. आणि एक इंच एक इंच शिलाई जाईल ह्या हिशोबाने मी मार्किंग केलं आहे. तर या साईडला पण करा सेंटर आणि हे. तर पहिल्यांदा जे लावायचं आहे ते सेंटरला लावून घेऊयात आपण. तर हे बघा असं ठेवायचं, एकदम जवळजवळच ठेवूया. हे बघा, तर हे बघा माझ्या गळ्यावर म्हणजे ह्या रुंदीप्रमाणे सहा बसतील आपले. हे बघा जर वाटलं सेंटर पासून हे होतंय थोडंसं अंतर इकडं तिकडं तर असंही लावू शकता. तर हे बघा हे मी असं पेपरवर ठेवून घेते. हे बघा इकडून सुद्धा शिलाई करायची, इथून सुद्धा शिलाई करायची आणि हे जे राहतंय ते आपलं शिलाईमध्ये जाईल. तर हे पहा अशा पद्धतीने जोडून घेतलेलं आहे. तर याची रुंदी वगैरे तुम्ही कमी करू शकता. तर मला थोडंसं म्हणजे थोडीशी कमी करते आणि एक्स्ट्राचं जे मा कापड असेल ना ते सुद्धा कट करून घ्यायचं आहे. तर इतकी मोठी नको, तर थोडीशी आपण कमीसुद्धा करू शकतो. तर थोडीशी मी कमी करते म्हणजे गळा छोटा वाटणार नाही. तर हे बघा आता मी ह्या दोन पट्ट्या काढून घेतल्या आहेत, अस्तरच्याच घेतलेल्या आहेत. तर इथे आपल्याला दोन्ही साईडला हे बघा ह्या साईडला सुद्धा शिलाई करायची आहे आणि या साईडला सुद्धा शिलाई करायची आहे. शिलाई करून झाली की आतमध्ये फोल्ड करायची. तर हे पहा दोन्ही साईडला पट्टी हे बघा जोडून घेतलेली आहे. तर आता ही आतल्या साईडला फोल्ड करायची आहे थोडीशी. हे बघा एक फोल्ड करून पुन्हा एक फोल्ड करायचा आणि हे बघा इतकी बाहेर राहील ह्या हिशोबाने ठेवायची. हे बघा थोडीशी, हे बघा तर अशी एक शिलाई करून घ्यायची दोन्ही साईडला. ह्या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने फोल्ड करून थोडी बघा अशी शिलाई करून घ्यायची. तर हे पहा हे बघा पट्टी अशी जोडून झालेली आहे. ही बघा आतल्या साईडने फोल्ड केले. तर आता इथे आपल्याला दोन्ही साईडला लेस लावून घ्यायची आहे. ही बघा म्हणजे इथे सुद्धा लावायची आहे आणि इथे सुद्धा लावायची आहे. तर दोन्ही साईडची मी लावून घेते. तर पाहू शकता हे बघा दोन्ही साईडने लेस लावून घेतलेली आहे. तर आता आपण बॅक पार्ट घेऊयात. तर हे बघा बॅक साईड घेतलेली आहे. तर हे बघा इथे मी तीन इंचावर मार्किंग केलेलं आहे. तीन इंचच घेतले कारण अर्धा इंच आपलं शिलाई जाईल, तर तीन इंचाचं मार्किंग केलेलं आहे. हे बघा दोन्ही साईडला जिथे चॉकने केले तिथे दिसते. तर तिथेच आपल्याला आता अटॅच करून घ्यायचा आहे हा पॅच जो आपण तयार केलेला आहे रेडी तो. तर हे बघा जिथे तीन, हे बघा इथे मार्किंग केलं आहे पाहू शकता, तर तिथेच मी हे ठेवते. हे बघा पाहिजे तर टाचणी पिन वगैरे लावून घेतली तरीही चालेल, म्हणजे दोन्ही बाजू वर खाली होणार नाहीत. हे बघा म्हणजे जितकी गळ्याची तुम्हाला रुंदी जितका चौडा ठेवायचा आहे चौकोन तितकी ठेवायची आहे. तर मी साडेसहा इंचावर म्हणजे साडेसहा इंचच रुंद राहील गळा आणि उतरणारसुद्धा नाही ह्या हिशोबाने ठेवते. हे बघा तर इथे सुद्धा मी एक टाचणी लावून घेते आणि एक आपण शिलाई शिलाई आधी करा किंवा डायरेक्ट लेससुद्धा लावू शकता. तर इथे वरती आपल्याला आता लेससुद्धा लावून घ्यायची आहे. हे बघा पाहू शकता खूप जास्त मोठा वाटणार नाही गळा, पण खूप सुंदर दिसेल. हे बघा तर इथे आपल्याला आता लेस लावून घ्यायची आहे. तर मी आता डायरेक्ट लेसच लावून घेते. हे बघा चारी साईडने इथे आल्यावर हे बघा इथे सुद्धा सेंटर केला आहे. तर जाऊ नका, म्हणजे व्हिडिओमध्येच सोडून जाऊ नका, कारण डिझाईन अजून बाकी आहे आपली. तर इथून मी आता लेस लावत लावत इथपर्यंत येते. इथे आल्यावर तुम्हाला दाखवते इथे सुद्धा काहीतरी डिझाईन बनवायची आहे. तर हे पहा इथे कॉर्नर आल्यावर लेस थोडीशी फोल्ड करायची आहे कोपरा, म्हणजे व्यवस्थित लावून होईल. आणि पुन्हा आपण हे बघा पुन्हा आपण सुरुवात करायची लेस लावायला. तर हे पहा हे बघा इथे जो सेंटर केला होता ना तिथे मला म्हणजे हे लावायचं आहे. हे बघा हे थोडंसं लटकन करून घेतलेलं आहे. हे बघा नाडीला अटॅच करून तोच इथे लावायचा आहे. तर लेसच्या खाली लावूयात. आणि हे बघा मी जरासे खालीवर लावले की यांनी छान लुक येईल. जिथे सेंटर केला होता ना हे बघा सेंटर केलाय, हे बघा इथे सेंटर केलाय तिथे आपण हे ठेवून घ्यायचं आहे. वरती लेस ठेवायची आणि एक शिलाई करून घ्यायची. तर पाहू शकता हे बघा लेस सर्व अटॅच झालेले आहे पूर्ण ह्याला. आता पेपर आपल्याला काढून घ्यायचं काढून टाकायचा आहे. तर हे बघा पेपर काढून घेतलेला आहे. तर आता आपल्याला इथे मणी लावून घ्यायचे आहे. तर आपण मणी लावूयात. तर ही बघा मी जरा मणीची साईज थोडीशी मोठी घेतली. हे बघा तर आता मणी हे बघा तर एक लावून दाखवते तुम्हाला. हे बघा हे बघा अशा पद्धतीने सगळे मणी लावून घ्यायचे आहेत.
तर पाहू शकता खूप सुंदर असा लुक आलेला आहे ब्लाऊजला आणि खूपच सुंदर अशी डिझाईन वाटते, खूपच आकर्षक वाटते. तर पाहू शकता खूप कमी वेळेत बनणारा आणि अतिशय सुंदर अशी चौकोनी गळ्यावर ब्लाऊज डिझाईन खूपच सुंदर अशी झालेली आहे. तर पाहू शकता तुम्ही. तर आता मशीनच्या पाटावर इतकं मला व्यवस्थित दाखवता येत नाही आणि ह्या एल ई डी लाईटमुळे ना सर्व अन हे पडते, सावली पडते. तर हे बघा खूपच असा सुंदर असा झालेला आहे. तर पाहू शकता ब्लाऊज ब्लाऊजचा लुक. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, हाईप आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.